नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांचे पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. उद्या 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना करण्यात येणार असून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते आणि त्यानंतर 9 दिवस दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस अखंड ज्योतही प्रज्वलित केली जाते. या पूजेकरिता लागणाऱ्या साहित्य सामग्रीची शहरातील विविध बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात रेलचेल दिसून आली. घटस्थापनेच्या पूर्वसंध्येपासून शहरात मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांचे पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. उद्या 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना करण्यात येणार असून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते आणि त्यानंतर 9 दिवस दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस अखंड ज्योतही प्रज्वलित केली जाते. या पूजेकरिता लागणाऱ्या साहित्य सामग्रीची शहरातील विविध बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात रेलचेल दिसून आली. घटस्थापनेच्या पूर्वसंध्येपासून शहरात मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.